नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी शहरातील कानाकोपऱ्यात वाहनांवर करताना दिसून येत आहेत. मात्र यामध्ये दुजाभाव करत असून महानगरपालिकेच्या घंटागाड्यांवर जुजबी कारवाई, इतर खाजगी टेम्पो, ट्रक यांच्यावर मोठ्या रकमेचा दंड असे काही वेळा वाहने जप्त करण्याच्या कारवाईमध्ये दुजाभाव दिसून येत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजगी व्यक्त होत आहे. इचलकरंजी शहर संपूर्ण महाराष्ट्रात वस्त्रनगरी म्हणून ओळखले जाते. शहरात मोठ्या प्रमाणावर कामगारी वस्ती असून लहान मोठे उद्योगधंदे कार्यरत आहेत. त्यामुळे कच्चा माल व तयार मालाच्या वाहतुकीसाठी मालवाहतूक टेम्पो, ट्रक व अन्य वाहनांची रहदारी दिवसरात्र सुरू असते. या वाढत्या वाहनसंख्येचा विचार करून तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून इचलकरंजीसाठी स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर करण्यात आले. त्यामुळे शहरातील वाहतूक नियंत्रण व कायद्याची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली होती. मात्र प्रत्यक्षात RTOकडील कारवाईबाबत आता गंभीर तक्रारी पुढे येऊ लागल्या आहेत. शहरातील विविध भागात RTOचे अधिकारी व कर्मचारी नियमितपणे तपासणी करत असून खाजगी टेम्पो, लोडिंग वाहने व इतर व्यावसायिक वाहनांवर कठोर कारवाई केली जात आहे. वाहनांची कोणतीही कागदपत्रे अपूर्ण असतील, किरकोळ नियमभंग झाला असेल किंवा परवाना, विमा, फिटनेस प्रमाणपत्र यामध्ये त्रुटी आढळली तर संबंधित चालकांवर मोठ्या रकमेचा दंड ठोठावण्यात येत असून अनेक वेळा वाहने जप्तही केली जात आहेत. याउलट महानगरपालिकेच्या हद्दीत घरोघरी कचरा संकलनासाठी फिरणाऱ्या घंटागाड्या अनेक कायद्यांचे उल्लंघन करताना वारंवार दिसून येत आहेत. या वाहनांपैकी अनेकांकडे फिटनेस प्रमाणपत्र, विमा किंवा इतर आवश्यक कागदपत्रे नसल्याच्या तक्रारी आहेत. काही घंटागाड्यांची अवस्था अत्यंत खराब असून त्यातून अपघाताचा धोका निर्माण होत आहे. असे असतानाही परिवहन विभागाकडून या सरकारी किंवा महानगरपालिकेच्या वाहनांवर केवळ जुजबी कारवाई करून औपचारिक पावती काढण्यात येते असा आरोप नागरिक व वाहनचालकांकडून केला जात आहे. त्यामुळे सरकारी वाहनांना एक न्याय आणि खाजगी वाहनांना दुसरा न्याय अशा दुजाभावाच्या वागणुकीमुळे शहरातील टेम्पोचालक, कामगार व सर्वसामान्य नागरिकात तीव्र नाराजगी पसरली आहे.